Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसीपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही एग मसाला करी इतकी छान झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि दिसायला पण ही आकर्षक दिसते. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ते. आज आपण एग मसाला रेसीपी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 3 अंडी उकडून आणि सोलून घेतलेली आहेत. आता ही बाजूला ठेवूया. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाला घालूया. थोडंसं फक्त एकदा गरम करूया. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. कांदे घातलेले आहेत. आता छान मंद विस्तवावरती आपण हे परतून घेऊया. 1 टेबलस्पून आलं लसूण घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे, ते पण आता ह्याच्याबरोबर आपण फ्राय करूया. चवीप्रमाणे आपण आत्ताच मीठ घालायचं आहे. आत्ता मीठ घातलं म्हणजे कांदा छान मऊ असा शिजतो आणि आपले हे मस्त लागतं अगदी ग्रेव्ही. कधीसुद्धा तुम्ही कांदा फ्राय करताना जर मीठ घातले तर त्याची टेस्ट एकदम वेगळी लागते, करून बघा. आणि ह्याच्या अगोदर पण मी अंड्याच्या भरपूर अशा रेसिपीज चे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि रॉयल शेफ सुजाता ह्या साईटवरती सुद्धा मी अंड्याच्या बऱ्याच रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, तिथे आपण बघू शकता. आपण एक खूप छान मसाला बनवायचा आहे अंडा मसाला करीसाठी. त्याच्यासाठी मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हळद घालूया. 1 टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. 1 टीस्पून आपण धनेजिरे पावडर घालूया. थोडंसं आपण मीठ घालायचं आहे, कारण का आपण अगोदरच कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता हे अगदी चांगलं अगदी मिक्स करून घेऊया आपण. आपला कांदा अगदी छान आता मऊ असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे दह्याचं मिश्रण बनवलेलं आहे मसाल्याचं ते घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया.
चांगलं मिक्स करूया. एका मोठ्या टोमॅटोची आपण प्युरी बनवून घेतलेली आहे. मी हा एक करी मसाला घालणार आहे. 1 टीस्पून घातला आहे मसाला. मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं आपण जरा असं थोडं परतून घेऊया, म्हणजे मसाला अगदी छान मिक्स होईल ह्याच्यामध्ये. ही रेसिपी आपण करून बघा, अगदी खूप छान आहे. कोणी पाहुणे आले तर बनवण्यासाठी पण छान आहे आणि ती अगदी आकर्षक पण दिसते. तुम्ही नंतर बघू शकता. शेवटी पॅनवरती झाकण ठेवलं आहे. 2-3 मिनटं असाच हा मसाला शिजवून घेऊया.
मी ही अंडी अशी अर्धवट अशी मध्यापर्यंत असे त्याचे स्लाईस करून घेतलेले आहे. जर आपल्याकडे टोमॅटो स्लायझर असेल तर त्याच्याने आपण हे करून घेऊ शकता, स्लाईस करून घेऊ शकता.
मसाला आपला चांगला झाला आहे. आता 1 कप आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. 3/4 कप मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स केलं आहे. आपला मसाला आता छान शिजला आहे अंडा करीचा. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आणि त्याच्यानंतर आपण जी उकडलेली अंडी आहेत कट करून ठेवलेली ती आपण अशीच्या अशीच ह्याच्यामध्ये ठेवायची आहेत. आणि मग थोडंसं त्याच्यावरती मसाला घालूया. हळूवारपणे करा, नाहीतर ते तुटण्याचा संभव आहे. अशा पद्धतीने झाकण ठेवलं आहे. 2 मिनटं आपण जरा शिजवून घेऊया.
आपली एग मसाला करी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतके मस्त टेस्टी झालेली आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.